I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. सूर सम्राट दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात साजरा.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
स्वरित कला मंच संस्था पेण रायगड संस्थापक श्री अरविंद छाया वाघमारे यांच्या संस्थेने सूर सम्राट दोन हजार पंचवीस रायगड जिल्हा मर्यादित असा कार्यक्रम घेण्यात आला होता. प्रथम फेरी सहा एप्रिल दोन हजार पंचवीसला झाली, दुसरी फेरी तेरा एप्रिल दोन हजार पंचवीसला झाली, तर तिसरी फेरी वीस एप्रिल दोन हजार पंचवीस महात्मा गांधी वाचनालय या पटांगणात झाली. रायगड जिल्ह्यातून आपल्या गायक आपल्या कला दाखवण्यासाठी शेवटच्या फेरीला आले होते. वाघमारे सर्व त्यांची पूर्ण टीम यांनी एक चांगल्या पद्धतीने रायगड जिल्ह्यामध्ये जे गायक कला सादर करण्याचा एक रंगमंच वाघमारे सर्व त्यांच्या टीमने या लोकांसाठी उपलब्ध करून दिला. रायगड जिल्ह्यातून खूप सारे कौतुक होत आहे की पेणसारख्या मध्यवर्ती ठिकाणी या रंगमंचाची उपलब्ध करून देणे आपल्या रायगड जिल्ह्यातून ज्यांना ज्यांना गायनाची आवड आहे आपली कला सादर करण्याचा एक हा चांगला प्रयत्न अरविंद वाघमारे व त्यांच्या टीमने उपलब्ध करून दिला. या कार्यक्रमाला उपस्थिती पेणचे माजी नगराध्यक्ष प्रीतमताई पाटील यांनी आलेल्या सर्व गायकांना शुभेच्छा दिल्या व आपली सादर कला सादर करण्याचा हा चांगला रंगमंच आहे असेही त्यांनी सांगितले.
पेण नगरीमध्ये या ठिकाणी होत आहे आणि पेणकरांसाठी ही पर्वणीच या ठिकाणी स्वरित कलामंच संस्थेच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेली आहे. संस्थेचे अध्यक्ष अरविंद वाघमारे आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून कलाकारांना दिलेली संधी ही सुवर्ण संधी आहे. आज इथे होणार या जिल्ह्याचा सूर सम्राट. त्यांना पुढे पुढच्या कार्यक्रमानिमित्त जायचं आहे, तर मी लक्षात घ्या, कोणत्याही स्पर्धकाला इथे आमंत्रित केलं जाईल, त्यामुळे जे स्पर्धक इथे हजर आहेत त्यांनी लक्षात ठेवायचं आहे, जो I D number इथे घेतला जाईल त्या स्पर्धकाने लगेच स्टेजवरती येऊन आपली कला इथे सादर करायची आहे. स्वरित कला मंच सौ सर्वांचा आवडतीचा कार्यक्रम आहे. या जिल्ह्यातून जे स्पर्धक आपण या ठिकाणी निवडलेले आहेत, खरं तर दोन राऊंड झाले आणि तेथील तिसरा हा राऊंड आणि अर्थात ग्रँड फिनालेकडे आपण या ठिकाणी वळतोय आणि त्याचं शानदार असं उद्घाटन आपल्या पेणच्या प्रथम नागरिक सौभाग्यवती प्रीतमताई पाटील मॅडम आणि सर्व परीक्षकांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलं. आणि पहिल्या स्पर्धकाला मी इथे आमंत्रित करतोय. खरं तर आनंद होतोय इथे.
सर्व सभासद, त्याचप्रमाणे या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सर्व स्पर्धक आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व श्रोते, सगळ्यांना मनापासून नमस्कार करते आणि या कार्यक्रमासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा देते आहे. मला वाटतं पहिल्यांदा आपल्या पेण शहरात संपूर्ण रायगड जिल्ह्यातील गायकांसाठी होणारा हा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे निश्चितच हा संपूर्ण रायगड जिल्ह्यातील कलावंतांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देणारा हा कार्यक्रम आपल्या पेणमध्ये होतोय, यासाठी आपणा सर्वांना शुभेच्छा देते आणि त्याचबरोबर अभिमानही व्यक्त करते की इतका चांगला कार्यक्रम आपण सर्वांनी आयोजित केला आहे. सर्व स्पर्धक गेले तीन राऊंडमध्ये या कार्यक्रमाचं सिलेक्शन झालं आहे. या तीन राऊंडमध्ये फायनल राऊंडला जे आलेत आज त्यांच्यामधनं अंतिम विजेता ठरणार आहे, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतेच. खरं तर एखाद्यामध्ये जी कला असते ती कला जेव्हा व्यक्तीमध्ये असते तेव्हा ईश्वराने त्याला दिलेली ती भेट असते आणि त्या भेटीची जोपासना करणं आणि ती वृद्धिंगत करणं हे प्रत्येक कलावंताचं काम असतं आणि त्या कलावंतांना व्यासपीठ उपलब्ध करून देणं हे तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाचं काम होतं. मला या स्वर स्वरित कलामंच संस्थेचं मनापासून कौतुक करायचं आहे की तुमच्या या कार्यक्रमाच्यामुळे आपल्या रायगड जिल्ह्यातील कलावंतांना, गायकांना एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध दिलं आहे आणि मला खात्री आहे या व्यासपीठाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात आपल्या महाराष्ट्राचं नाव उंच करणारे चांगले गायक रायगड जिल्ह्यातनं अशा या स्पर्धांच्या माध्यमातून पुढे येतील अशी खात्री व्यक्त करते आणि मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. एखादी स्पर्धा आहे किंवा ती घेणं हे बोलणं अगदी सोपं असतं, पण या स्पर्धेसाठी प्रचंड मेहनत असते आणि गेल्या अनेक दिवसांची मेहनत आपली किती आहे याची मला निश्चितच जाणीव आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला सांगेन की या संस्थेच्या माध्यमातून असेच कलावंत घडण्यासाठी आपण चांगले चांगले कार्यक्रम घेत जा. हे कार्यक्रम घेत असताना जे जे सहकार्याची अपेक्षा आपल्याला असेल ते ते सहकार्य देण्यासाठी निश्चितच आम्ही मंडळी आपल्या पाठीशी असू असं आश्वासित करते. आणि आपण इथे आम्हाला बोलवलात, आमचा जो मान सन्मान केलात त्याबद्दल मनापासून खूप खूप आभार मानते. जास्त वेळ घेत नाहीये, प्रत्येकाला गाणं ऐकायचं आहे, मला सुद्धा ऐकायचं आहे, त्याच्यामुळे इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वड सांभाळ तुऱ्याला ग आला.
तुझ्या उसाला लागल कोल्हा ग, तुझ्या उसाला लागल कोल्हा, तुझ्या उसाला लागल कोल्हा ग, तुझ्या उसाला लागल कोल्हा. पड सांभाळ तुऱ्याला ग आला, पड सांभाळ तुऱ्याला ग आला, तुझ्या उसाला लागल कोल्हा ग, तुझ्या उसाला लागल.
पांघरसी जरी असला कपडा, एसी उघडा जासी उघडा. पांघरसी जरी असला कपडा, एसी उघडा जासी उघडा. कपड्यासाठी करीशी नाटक तीन प्रवेशाचे, एक धागा सुखाचा.
सर, अ, सूर सम्राट आज आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे, आज त्याचा तिसरा टप्पा आहे, काय सांगाल त्याच्या संदर्भात?
सूर सम्राट हा जो प्रथम आम्ही जो प्रयत्न केलेला आहे की तळागाळातील जी काही मंडळी की लहान मुलं असू दे किंवा काही कलाकार आहेत की ज्यांची कला या ठिकाणी स्टेज स्टेजवर ज्यांना संधी मिळत नाही आणि अशा कलाकारांना संधी देण्यासाठी मी स्वरित कलामंच स संस्था या संस्थेची स्थापना केली आणि हा माझा प्रथमच प्रयत्न आहे की या प्रयत्नाला एवढं यश आलं आहे की जिल्ह्यातून नामवंत असे म्हणजे ज्यांचे आवाज सुंदर आहेत असे काही कलाकार या पेण या नगरीमध्ये आज आपण सूर सम्राट हा दोन हजार पंचवीस हा जो मानाचा बहुमान आहे या ठिकाणी आपण ही स्पर्धा घेत आहोत. पहिला टप्पा आमचा झालेला आहे सहा तारखेला, दुसरा टप्पा तेरा तारखेला झाला आणि आता वीस एप्रिल हा अंतिम म्हणजे ग्रँड फिनाले हा टप्पा या ठिकाणी होत आहे महात्मा गांधी ग्रंथालय वाचनालय पेण या भव्य असे पटांगणामध्ये.
अ, सर, एका या कार्यक्रमाला काहीतरी दिग्गज हस्ती पण येणार आहेत असं पण सांगितलं जातं आहे.
हो, ह्या कार्यक्रमाला म्हणजे आमदार महेंद्र शेठ दळवी साहेब यांच्याकडे ज्यावेळी आम्ही गेलो त्यावेळी त्यांनी ह्या असंच या कलामंचाची त्यांनी वाहवा केली की खरोखरच ह्या तळागाळातील ह्या कलाकारांना, खेडोपाड्यातील कलाकारांना आपण संधी देत आहे आणि नक्कीच मी मधल्या वेळेमध्ये येऊन जाईन असं त्यांनी सांगितलं. प्रशांत शेठ नाईक नगरपालिका अध्यक्ष अलिबाग यांनी सुद्धा आम्हाला भरपूर अशा शुभेच्छा दिल्या. आणि विशेष म्हणजे निलिमाताई, प्रीतमताई, रविशेठ पाटील हे सर्व दिग्गज असे जे आपले लोकप्रतिनिधी आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला त्यांच्याकडून शुभेच्छा दिलेल्या आहेत. म्हणून आज हा मी संस्थापक अध्यक्ष म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडतोय.
याच्यापुढेही आपण असेच कार्यक्रम योजाल का?
हो, नक्कीच. कारण पहिला असा इतका प्रतिसाद मिळाला आहे की स्पर्धकच मला म्हणाले की सर, हा खूप छान आपण प्रयत्न केलेला आहे आणि पुढील कार्यक्रमासाठी आम्ही नक्कीच आपल्या सोबत असणार आहोत. आणि मला असं वाटतंय की आता लहान मुलांच्या म्हणजे लिटिल चॅम्प्स हा सुद्धा आम्ही पुढील वर्षामध्ये असा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून लहान मुलांना गाण्याची आवड असते, कला कलेची आवड असते आणि या कलेमधूनच स्वरित कला मंच ही नावाला येईल असं मला वाटतं.
धन्यवाद सर.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.